खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. दहा हजारांची सिल्क साडी फक्त अडीच हजारांना, एक हजार रुपयांची जुला सिल्क चारशे नव्याण्णव ला, जेंट्स साठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
स्वातंत्र्य दिनाचं औचित्य साधून संकटात धावलेल्या वजीर रेस्क्यू फोर्सला दिला मान, केला सन्मान. वजीर रेस्क्यू फोर्सची तुकडीकडून महापुरामध्ये अकिवाट सारख्या दुर्घटनेत व महापुरामध्ये विविध ठिकाणी रेस्क्यू केल्याने स्वातंत्र्य दिनादिवशी विविध ठिकाणी त्यांच्या तुकडीचा व वजीर रेस्क्यू फोर्सचे प्रमुख रौफ पटेल यांचा सन्मान करण्यात आला.
वजीर रेस्क्यू फोर्सने नेहमी आपत्ती व दुर्घटना काळात महत्त्वाची जबाबदारी पेलत कार्य सुरू ठेवलं आहे. नुकताच आलेल्या महापुरामुळे आकिवाट दुर्घटनेत महत्त्वपूर्ण भूमिका बजावली होती. तर महापुरामध्ये विविध ठिकाणी जाऊन नळपाणी पुरवठा योजनेच्या विविध पुरवठा सुरळीत केला होता. अशा कार्याची दखल घेत आंदोलन अंकुश व हेरवाड औरवाड या ठिकाणी वजीरचे प्रमुख रौफ पटेल यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. तर शिरोळ तहसील कार्यालय या ठिकाणी ध्वजारोहण प्रसंगी वजीरच्या सदस्यांचा सत्कार करण्यात आला. महानकार्य न्यूजसाठी कुरुंदवाडहून इजाज खान पठाण. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.